हाय, नमस्कार सगळ्यांना. प्रांजल नमस्कार कर.
नमस्कार.
कसे सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत.
आता अं, आता आपण बाहेर जाणार आहे, तर शेवटपर्यंत बघा आता हिडो.
तर हां, आता आम्ही बाहेर चाललो आहे, थोडंसं काम पण आहे आणि प्रांजलचं म्हणणं आहे पप्पा सुट्टी आहे तर कुठेतरी घेऊन चला. तर आता आम्ही जाणार आहे बाहेर.
आणि मला बी आज सुट्टी आहे.
आज नाही आहे तुला सुट्टी, उद्या आहे सुट्टी.
हम्म.
हां, तर प्रांजलला उद्या सुट्टी आहे स्कूलला. तर मस्तपैकी आता प्रांजलला आहे ना फ्रायडेला रेड ड्रेस घालून पाठवायचा आहे, तर ते त्याच्यासाठी पण काहीतरी ड्रेस वगैरे आणावं लागेल ना प्रांजल. तर हे घालून चालणार का तू?
हो.
छान वाटतंय.
हो.
अरे बापरे, बाहेर पाऊस चालू आहे का? नाही, पाऊस नाही आहे आमच्याकडे, दुपारपासून होता पण आता कमी झाला आहे, म्हणजे नाहीच आहे, उघडला आहे आता पाऊस. तर चला आता जाऊया बाहेर आणि बाहेर पण जाणार आहे आणि आम्ही थोडंसं बाहेर खाऊन पण येणार आहे. आणि प्रांजलला तर बाहेरचं खूप आवडतं है ना, चुटुकपुटुक खायला. होमवर्क केला? हो, प्रांजल आता व्हॅननी जायला लागली स्कूलला.
थांबा, मी तुम्हाला मी दाखव.
प्रांजल, तू व्हॅननी स्कूलला जाते, तुला कसं वाटतं व्हॅननी?
खूप सुंदर.
पप्पा सोडवतात ते चांगलं वाटतं की व्हॅनमध्ये गेल्यावर चांगलं वाटतं?
व्हॅनमध्ये.
व्हॅनमध्ये गेल्यावर चांगलं वाटतं.
हम्म.
तू मस्ती करते का व्हॅनमध्ये?
नाही
स्कूलमध्ये मस्ती करते ना?
नाही, फ्रेंड असली तेव्हाच मस्ती करते.
प्रांज प्रांजलचे हां, अभ्यास करते का?
फ्रेंड नसली तेव्हा तर तेव्हा नाही करत.
हम्म.
हम्म, असं असतं.
प्रांजल स्कूलमध्ये मस्ती पण करते ना, अभ्यास पण करते वाटतं ना? प्रांजलच्या टीचर बोलत होत्या, प्रांजल अभ्यास पण करते मस्ती पण करते, हा ना प्रांजल? मस्ती पण करते.
मग काय, आता तर खुराई.
हो. तर प्रांजल एकदम आजीबाईसारखे स्कूलमध्ये बोलते हा ना प्रांजल? नको ग बाई, असं नको करू ना बाई, असे शब्द तिच्या गावाकडे गेल्यावरती तिला तोंडात येतात आणि ते स्कूलमध्ये पण बोलायला लागले ना प्रांजल. तर प्रांजलला असे चाट वगैरे आणले, ते चाट वगैरे लावलेत आणि आता प्रांजल मस्तपैकी स्टडी करणार आहे हा ना प्रांजल?
हम्म. आता काल
आज आहे प्रांजलच्या पप्पांना सुट्टी आज. तर
आणि आणि अ, मी ना अ, काय करणार आणि मी ना स्कूलला तर एवढी मजा येते ना एवढी, तर मला सगळं ते भेटतं, कारण की गार्डन मी तिथं.
हां, अरे बापरे, मजा येते मग.
हम्म.
पावसामुळे सोडतात का पण तुम्हाला बाहेर?
हम्म.
नाही ना, मस्ती नाही करायची जास्त.
हम्म. पाऊस पाऊस असला पाऊस नसला ना तेव्हाच जाऊन देत.
हां,
आणि टॉयलेट जाताना इकडून असं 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 दिसतंय.
तू जाते का?
गेले होते, हँड वॉश करून आले फक्त.
हां हां, रोज हँडवॉश करायला लावतो ना. आणि पण तू टिफिन नाही, प्रांजल टिफिनच फिनिश करून येत नाही घरी.
आणि आणि ना अं, काय मम्मीने अं, अंडा अंडा दिला होता तेव्हा पूर्ण बनून झाला.
पनिशमेंट द्यायला पाहिजे प्रांजलला. तिला आहे ना डॉक्टरने सांगितले अंडे खायला. हा डॉक्टरने सांगितलं काय खायला, हेल्दी हेल्दी खात जा. जरा लुकडी झाली आहे प्रांजल. तर आता तिच्या आजोबांनी ऐकले तर आजोबांनी लगेच चालू केले अंडे आणायला. मला तर कसं तरी होतं बनवायला, पण आता तिच्यासाठी बनावं लागतं, कारण की आम्ही कधी नॉनव्हेज खाल्लं नाही आहे. आणि आता तिच्यासाठी करते मी ट्राय अंडे वगैरे बनवायचं, अंडे भुर्जी, अंडा पोळी.
आणि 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 आम्ही काय करतोय, सँडविच खायला जातोय बाहेर.
कुठं कधी
<laughs> अगं बोलली काय का
सँडविच नाही बोलले मी पप्पाला.
मग
पप्पाला बोललं काहीतरी खाऊ घाला गेल्यावर. मग पप्पा बोलले ठीक आहे, बघू आता काय खातो बाहेर. तर चला जाऊया आता बाहेर.
आणि जस्ट
आता आम्ही आलेलो आहे खाली आणि ही आहे आमच्या सोसायटीतली पार्किंग. तर प्रांजलचे पप्पा काढताय गाडी. चला जाऊया. प्रांजल
तोंडात नाही घालायचं ते.
काय घालते ती तोंडात? अरे बापरे, काय करत होती प्रांजल? बघ ते होट कसे झाले तुझे, कसे दिसतंय ते होट?
दाखव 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 ना इकडं, इकडं दाखव.
काय दाखव, दिसतंय का कसे दिसतंय? सगळं ग्रीन कलर लावलं वेडी. आता आम्ही आलेलो आहे फेमस हॉटेलला. तर इथं स्पेशल आहे हे मेनू. तर आम्ही घेतले रगडा पॅटीस आणि पाव आणि गुलाबजाम घेतलेले आहे आणि प्रांजलने घेतले फ्रुटी. तर या सगळेजण मस्तपैकी नाश्ता करायला म्हणा किंवा जेवण करायला म्हणा, कारण की आता आम्ही बाहेरच आज खाणार आहे.
काय खायचं खा. प्लेट थोडी पुढं करा आणि ती पण खाय.
तर प्रांजल म्हणतीये तिखट आहे तिखट आहे, त्यामुळे प्रांजल काय खात नव्हती. तर जास्त काय तिखट नव्हतं, कारण की प्रांजलच्या पप्पांना पण तोंड आलेलं आहे आणि त्यांना पण तिखट लागत होतं, पण एवढं नाही.
काय भेटतं काय भेटतं मग?
अजून अजून काहीच नाही भेटत, पाव आणि हेच भेटतं.
हा ना. आम्ही तर खाल्लं होतं, पण प्रांजलने तर काहीच नव्हतं खाल्लं. आणि आता प्रांजलने खाल्लं नाही म्हटल्यावर तिचे पप्पा म्हटले, चल तुला डोसा खाऊ घालतो, कारण की प्रांजलला डोसा खूप आवडतो आणि कुठं पण गेली तर प्रांजल डोसा खाते बाई, तर उत्तप्पा वगैरे खाते.
हो. हो.
तर बघू आता तिच्यासाठी तिला आपण काहीतरी खाऊ घालावं लागेल.
हो.
त्यानंतर थोडीशी भाजी घेऊया.
हम्म.
आता आम्ही आलेले आहे, प्रांजलला खायचं आहे उत्तप्पा. तर इथं आलेलो आहे मस्तपैकी. प्रांजलचं चालू आहे आता जेवण. हा ना प्रांजल? भूक लागली होती प्रांजलला आणि प्रांजलने रगडा पॅटीस काय खाल्लंच नाही, फ्रुटी पिलं फक्त. आणि मग आता तिच्या पप्पाला वाईट वाटलं, तर मग तिला पण खाऊ घातले. त्यानंतर दादासाठी पण पार्सल घेतले. तर चला आता जाऊया घरी. बाय बाय आणि गुड नाईट सगळ्यांना.
गुड.